Worli BDD रहिवाशांना पहिल्या टप्प्यातल्या घरांच्या चाव्यांचं वाटप करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते 556 रहिवाशांना घरांचा ताबा देण्यात आला. म्हाडाच्या मुंबई मंडळानं बांधलेल्या दोन इमारतींमधल्या सदनिकांचं आज वाटप करण्यात आलं. नवीन घरांमुळे बीडीडीकरांचं प्रशस्त घराचं स्वप्न आता पूर्ण झालं. चावी वाटप कार्यक्रमाआधी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि एकनाथ शिंदेंनी नवीन घराची एकत्रितपणे पाहणी सुद्धा केली. दरम्यान या कार्यक्रमाला वरळीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे मात्र गैरहजर होते.
आम्ही जे स्वप्न बघितलं होतं की बीडीडी चाळीत राहणाऱ्या आमच्या सामान्य मुंबईकराला त्याचं हक्काचं घर द्यायचं, आज त्या स्वप्नाची पूर्तता सुरू झालेली आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतो की गेले 20-25 वर्ष बीडीडीच्या बद्दल बोललं जातं, पण बीडीडीचा पुनर्विकास का होत नाही? तर माझ्या लक्षात आलं की हा पुनर्विकास कुठला तरी बिल्डर, कुठला तरी विकासक करेल अशा अपेक्षेने त्या ठिकाणी सोडलेला आहे. आणि मग दरवेळेस एक नवीन बिल्डर येणार, तो काहीतरी आराखडे तयार करणार, त्या ठिकाणी लोकांचे कन्सेंट घेणार आणि लोकांना काहीतरी स्वप्न दाखवणार आणि त्याच्यानंतर ते काम होणार नाही. असे कित्येक 4-5 आराखडे त्या ठिकाणी तयार झाले, पण कुठलाच आराखडा हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकला नाही. कारण बिल्डरला इंटरेस्ट असायचा तो मला सेलेबल किती मिळेल याच्यामध्ये.